महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता क्रांतिबा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांनी कृतींना सर्वप्रथम अभिवादन. आज वर्षाच्या सरते समय आर एस मागासवर्गीय संस्थेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरील, त्यांनी केलेल्या कार्यावरील दिनदर्शिकेचं उद्घाटनाचा समारंभ या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या समारंभाचे सन्माननीय अध्यक्ष, ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम उपस्थित झाला, ते सोलापूर स्मार्ट सिटीचे कार्यकारी अधिकारी डेंगळे पाटील साहेब, जिल्हा नियोजन मंडळाचे अधिकारी श्री दराडे सर, वालचंद समूहाचे सी ए आमचे मित्र आणि स्नेही पराग शहा, सोलापूर शहरातील नामवंत असलेले आमचे दुसरे सी ए धीरज जवळकर, उद्योजक विशाल रेळेकर, रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र युवा आघाडीचे सरचिटणीस लक्ष्मण रणधीरे, रिपब्लिकन पक्षाचे सोलापूर शहराचे युवा अध्यक्ष सुमित शिवशरण आणि ज्यांनी हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने आयोजन केले ते आर एस संस्थेचे अध्यक्ष रवींद्र सरवदे, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व बंधू आणि या कार्यक्रमाचं ज्यांनी सोलापूर शहरच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये निवेदनाच्या माध्यमातून, अँकरिंगच्या माध्यमातून सोलापूर शहराचं, त्यासोबतच फुले शाहू आंबेडकरांची आमची भगिनी प्राध्यापिका डॉक्टर ज्योतिताई वाघमारे, उपस्थित सर्व मान्यवर. कार्यक्रमाला खरं तर उशीर झाला. आर एस मागासवर्गीय संस्थेच्या माध्यमातून गेल्या वर्षभरामध्ये विविध उपक्रम या ठिकाणी राबवले आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपण समाजाप्रती असलेलं देणं जे लागतो याची जाणीव ठेवून हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी झाले. आर एस संस्थेचे संस्थापक रवींद्र सरवदे यांच्या आता तुम्हाला जर इतिहास जर बघायला गेला तर आमच्या घराण्याचा मोठा घराणं. रवींद्र सरवदेचे पंजोबा म्हणजे आमचे आजोबा तुकाराम रामा सरवदे यांनी सव्वीस आणि सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस साली याच ठिकाणी समोरच्या पंचाच्या चावडीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये पहिली महार महार परिषद या ठिकाणी झाली. समोरच्या ठिकाणी चावडीवर बाबासाहेब त्या ठिकाणी उभे राहून असं भाषण देत होते आणि ही सगळं मैदान रिकामं होतं. म्हणजे त्या संयोजन समितीमध्ये रवींद्र सरवदेचे पंजोबा म्हणजे आमचे आजोबा तुकाराम रामा म्हणजे रामा तुकाराम सरवदे, म्हणजे बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये घराण्याच्या आमच्या इतिहासात असा आहे की माझे आजोबा आणि रवींद्र सरवदेचे पंजोबा, त्याच्यानंतर आमचे वडील चुलते, त्याच्यानंतर मी आणि माझ्यानंतर आता रवींद्र आणि बाकीचे सर्व पिढी. म्हणजे घराण्याला एक सामाजिक चळवळ करण्याचा हा इतिहास आहे. कशाचीही अपेक्षा न करता हे काम पंजोबापासून आजोबापासून आजतीय पुढे नेण्याचं काम आम्ही केलं. आजोबाने आमच्या त्यावेळेस सांगितलं की बाबा आंबेडकर चळवळीचं काम करत असताना तळागाळातील लोकांना मदत करत असताना प्रत्येक पिढीतील एक घराण्यातला पुरुष यामध्ये सोडणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ही परंपरा आमच्या वाडवडिलांनी सुरू केली, ती पुढे चालू नेण्याचा प्रयत्न आम्ही करतो. याच्यामध्ये कोणताही स्वार्थ नाही, अपेक्षा नाही. समाजाचं भलं व्हावं, समाजामध्ये जे उपेक्षित आहेत, वंचित आहेत, अशांना चांगल्या पद्धतीनं बाबासाहेबांची विचारधारा पुढे नेऊन देण्याचा प्रयत्न आम्ही करतो. ताईंनी या ठिकाणी उल्लेख केला माझा महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचा अध्यक्ष. मला पंधरा महिन्याचा काल मिळाला सर, परंतु ज्या महामंडळाला एक ना पैसा महाराष्ट्र शासनाला आणि दिल्ली सरकारनं सुद्धा दिला नाही, त्या महामंडळाचा अध्यक्ष मला केल्यानंतर तुम्ही बिलीव्ह करणार नाही, पंधरा महिन्यामध्ये मी एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचं वाटप केलं संपूर्ण राज्यामध्ये. त्यामध्ये पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाख, दोन लाख, तीन लाख इथपर्यंत पैसे वाटले. चार आणि पाच लाखाचे प्रकरण मंजूर झाले, दिल्लीकडून पैसा आला नाही, तेवढं काम माझ्या हातनं झालं. परंतु एखाद्या ठिकाणी काम करायचं म्हणलं तर आपण कोणत्या पद्धतीनं काम करावं, निस्वार्थी भावनेनं काम केलं, विचारधारेवर काम केलं तर निश्चित याचा फायदा होतो, याचा अनुभव आम्ही घेतला. आणि आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये जावा, प्रत्येक ठिकाणी गरजून आम्ही कर्ज दिला आणि उद्योगधंदे व्यवस्थित चालू आहेत. त्याची रिपेमेंट सुद्धा आता चालू आहे सर, ते हप्ते भरत नाही, असा जो शिक्का होता तो पुसून काढण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला.
तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की ही जी नवीन पिढी, आता चौथी पिढी, बाबासाहेबांच्या हयातीनंतर ही चौथी पिढी, खऱ्या अर्थानं चौथ्या पिढीनं बाबासाहेब वाचणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, पुण्यतिथी, महानिर्वाण दिन, धम्मचक्र याच्या मागे न लागता बाबासाहेबांना संपूर्ण जगाला देईल एवढं साहित्य आपल्याला दिलं. ते पुस्तकं जरी वाचलं आणि त्यातून आपण आत्मसात विचारधारा आत्मसात करून लोकांपर्यंत गेलो तर निश्चितच मला वाटतंय की येणारी ही चौथी पिढी जी आहे या पिढीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सर्वांना बाबासाहेब समजेल. नुसतं पुस्तकाच्या रूपानं नाही, जयंतीच्या रूपानं नसेल तर बाबासाहेबांनी केलेलं काम किती लाख मोलाचं होतं, आज त्याची गरज कशी आहे हे आपल्याला दाखवून देणं या पिढीनं निश्चित ते आत्मसात करावं अशा पद्धतीचा संदेश देतोय आणि नेहमी तुमच्यासोबत मी राहीन हा आशावाद या निमित्तानं देतो. आज स्मार्ट सिटीच्या माध्यमातून शहरात अनेक कार्यक्रम म्हणजे काम चालू आहे. खरं तर स्मार्ट सिटीची सुरुवात झाली, सुरुवातीला एवढे पैसे मिळाले, काम चांगलं होतं. ढाकणे साहेब आल्यानंतर जरा सुरुवात झाली, परंतु नंतर परत बंद पडलं. आता त्या सुदैवानं डेंगळे पाटील साहेब आले, ते महानगरपालिकेत होते आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी शहर सुधारण्याचं काम त्यावेळेस केलं. काही नगरसेवकाच्या माध्यमातून त्यांना अडचणी आले, पण बाबा कुणाला घाबरला नाही, आपलं आपलं काम चांगलं केलं आणि ते काम चांगलं केल्यामुळे खऱ्या अर्थानं परत साहेबांना इथं शहर. आता स्मार्ट सिटीची कामं चालू झाली एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, पण स्मार्ट सिटीच्या कामाच्या मध्ये आता ही ड्रेनेज लाईनचं सुद्धा स्मार्ट सिटीमधून चालू आहे. एक विनंती राहील या कार्यक्रमाची, आज शहरातील सर्व रस्ते, गल्ली बोळातले मेन रस्ते सगळे उकरलेले ड्रेनेज लाईन. आता शासनाने तुम्ही भूमिका घेतली, पुढच्या पंचवीस वर्षाचं नियोजन मान्य आहे, परंतु जे केलं ते बुजवायचं काम कोण आहे? जिथं काम झाले ते रस्ते करावे, ही विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगतोय. खरं तर शहर आमच्या सुशिक्षित आहे सोलापूर पुण्यासारखं राहिला असतं तर लगेच आंदोलन चालू होतंय, परंतु या ठिकाणी हा बी आपण विचार करावा. काम झालेलं आहे, लोक मदत करतायत, परंतु झालेल्या कामानंतर रस्ता जर त्या ठिकाणी झाला तर टेंडर तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा ना, महानगरपालिकेनं पैसे घेतले रस्ते फोडायचे, कराय नको. पण हा पार्ट सर्वात महत्वाचा. शहरातील सर्व लोक, बारा तेरा लाख लोकसंख्या लोक आपल्या सोलापूर शहराच्या लोक बोलत नाहीत, रस्त्याने पडते जाते सगळे, पण नाही झालं त्यांना सहन करते. याचा अर्थ तुम्ही जास्त त्रास देऊ नका. ज्या ठिकाणी काम झाले त्या ठिकाणचे रस्ते आपण करावे अशी विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी करतोय. आणि निश्चितच फुले शाहू आंबेडकरांचा जो वारसा आहे, खरं तर या निमित्ताने मी एवढंच सांगेन, इथं अधिकारी वर्ग आहेत, सगळे प्रमुख लोक आहेत, की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे सत्तावीस पासून जवळजवळ शेहेचाळीस पर्यंत अकरा वेळा सोलापूरला येऊन आणि बाबासाहेबांचं स्मारक व्हावं ही पूर्वजांची इच्छा होती. आमच्या समस्त महार वतनदार ट्रस्टच्या वतीनं ही जागा आम्ही दान दिली साहेबांना. दहा हजार स्क्वेअर फूट जागा दान दिली शासनाला. त्यानंतर हे सगळं स्मारक झालं. आणि मग या ठिकाणी खासदार माजी खासदार सुशीलकुमार शिंदेच्या माध्यमातून सुरुवात केली आम्ही दहा लाख रुपये घेऊन हे सगळे, नंतर सगळे आमदार आले, मंत्री आले, महापालिका आले, सर्वांच्या माध्यमातून ही वास्तू तयार झाली. आणि पश्चिम महाराष्ट्रातलं एक सर्वात चांगली वास्तू म्हणजे तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थी आहे. ह्या वास्तूचं संपूर्ण आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक नावारूपाला आले किंवा बाबासाहेबांची अस्थी सोलापूरला आहे. त्याचं पावित्र्य सुद्धा आता आपण बघितलं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी डेव्हलप. मी निश्चितच सांगेन की या कार्यक्रमाच्या निमित्ताने की आता नुकतंच म्हणजे काय अविनाश ढाकणे साहेब कमिशनर असताना, आयुक्त असताना महानगरपालिकेमध्ये ठराव झाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बदलावा. त्यानंतर पुतळ्याच्या पाठीमागाला एक एकर जागा घेऊन त्या ठिकाणी रस्त्याची जी ट्रॉफिक आहे त्याला वर्दळीला तीन कार्यक्रमाला त्रास होतो त्या पुतळ्याजवळ. एक आंबेडकर जयंती असेल, दुसरी धम्मचक्र प्रवर्तन, तिसरं सहा डिसेंबरला प्रचंड गर्दी असते बौद्ध समाजाची. मग यांच्यासाठी पाठीमागं संविधान भवन आणि एक गार्डन करावे अशा पद्धतीचा ठराव झाला. बाबासाहेबांचा पुतळ्याचं रिनोव्हेशन करावं, सुशोभीकरण करावं. स्मार्ट सिटी फक्त आता सिद्धेश्वर देवळातच फिरायला लागले, बाहेर कुठे येतच नाही. तुम्ही टीका करा नका, सिद्धेश्वर देवाचा देवळाचा हा भाग वेगळा, परंतु इतर समाजाच्या सगळ्या वास्तू आहेत त्या सुद्धा करणं. एक रंगभवन केला, शांतीसागर चौक पण चांगला दिसतोय सगळ्यांना, तुम्ही संध्याकाळी बघितला, सगळा केला, पण सगळं एवढं सुशोभित केलं साहेब, पुढचं त्याचं नियोजन नाही ना. तुम्ही एक एक महिन्यासाठी तुम्ही ती आता ते दुकानं तुम्ही ठेवले, सहा सहा महिने वर्षभर निघत तर त्याला काय, तर एक महिना धंदा बसला की त्याला बंद करतोय, माझं चालू झालं म्हणताय. तेव्हा हाही विचार स्मार्ट सिटीने करावा. आणि स्मार्ट सिटी फक्त आता एकच रस्त्यावर जास्त लक्ष केंद्रित आहे, शहरातील अनेक रस्त्याकडे आपण प्रयत्न करावा. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगेन अगदी की महानगरपालिकेचा ठराव झाला, त्या ठरावाची अंमलबजावणी आपण करावी. शासनाकडील जागा मागणी केलेली आहे साहेब, खरं तर शासनाकडे जाण्याची गरज नाही. सात बारा उतारा जर आपण बघितलं तर पब्लिक सेक्टर म्हणून त्याची नोंद आहे, जिल्हाधिकाऱ्याला अधिकारी आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाकडून आता इथं आहेत नियोजन अधिकारी, तिथून पत्र आले या ठिकाणी ह्याची कारवाई करा म्हणून. आणि वापरण्यात न येणारी जागा आम्ही मागतोय, नाथपुकुटची वापरातली जागा नाही, ती एक एकर जागेमध्ये वापरच नाही कशाला पुतळ्याच्या पाठीमागचा भाग. त्यामुळे लवकरात लवकर आपण तो हे बाबासाहेबांचं त्या ठिकाणी संविधान भवन आणि गार्डन त्या ठिकाणी करावी, पुतळा नवीन करावा. कारण ऑलरेडी विषय तुमच्याकडे आलेलाच आहे, तर महापालिकेनं मंजूर केली आणि स्मार्ट सिटीमध्ये घ्या असं महानगरपालिकेचा ठराव आहे, त्याची अंमलबजावणी आपण करावी. आणि जाता जाता महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र सरकारने संभाजी तलावासाठी आपल्याला मदत दिलेली आहे तेरा कोटीची, त्याचं काम चालू आहे, आठ लाख दहा वेळ करावी. तर हैदराबादच्या धर्तीवर त्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धाचा पुतळा त्या ठिकाणी ठेवत एक लाईव्ह म्युझियम.
असतील तर ते वरून येणाऱ्या लोकांना सुद्धा हा एक पार्ट आपण त्याच्यामध्ये घ्यावा, ही विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतोय. आणि निश्चितच ही दिनदर्शिका जी काढली, या दिनदर्शिकेच्या माध्यमातून निश्चित आपण घराघरी जावा, लोकांची कामं करा, ज्या अडीअडचणी असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करा. निश्चितच मी तुमच्या सोबत आहे. चांगलं काम आपण केलं, लोकांना चांगलं दिलं तर लोक स्वीकारतात, ही भूमिका घेऊन आर एस मागासवर्गीय संस्थेचे अध्यक्ष रवींद्र सरवदे आणि त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद साहेब. आपण खूप महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगितली की युवकांनी बाबासाहेब वाचले पाहिजेत आणि समजून घेतले पाहिजेत. आणि अगदी खरं की बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणतात की ज्या जो समाज आपला इतिहास विसरतो तो नवीन इतिहास कधीच निर्माण करू शकत नाही. आणि बघा ना की इतर कुणाची नवीन वर्षाची सुरुवात केक कापून होते, कुणाची नवीन वर्षाची सुरुवात कुठल्या तरी पेयाचं प्राशन करून होते, पण शिवछत्रपतींना आणि फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या या स्वाभिमानी समाजाच्या नवीन वर्षाची सुरुवात भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला अभिवादन करून होते. हा पराक्रमाचा वारसा आपण या ठिकाणी उजागर केलात. मी आपलं मनपूर्वक आभार मानते आणि शेवटच्या बोर्ड समारोपाच्या अर्थात आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमासाठी मी आमंत्रित करते आर एस मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष, युवकांचे हृदय सम्राट सन्माननीय रवींद्रजी सरवदे यांना.
आजच्या आर एस दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं सर्व प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं सर्वप्रथम त्यांचा आभार मानतो. सर्वच माझे सर्व सहकारी, सन्माननीय सदस्य, विश्वस्त संस्थेचे पत्रकार बंधू या सर्वांचे मी आभार मानतो. आणि निश्चितच ताईंनी सांगितल्याप्रमाणे, पराग भैयांनी सांगितल्याप्रमाणे की त्यांचं जे वालचंद समाजाचे काम आहे, शैक्षणिक विद्यार्थी ते दत्तक घेत असतात, मी त्यांचं काम जवळून पाहिलं आहे. आपल्यापैकी किती जणांनी पाहिलं हे मला माहीत नाही, पण मी पराग भैयांना खूप पूर्वीपासून, लहानपणापासून ओळखतो. त्यांचं काम मी आदर्श घेत आलोय. आणि निश्चितपणे भैयांच्या समोर साक्षीने सांगतो आज की लोकनेते राजाभाऊ सरवदे यांचा वाढदिवस सव्वीस ऑगस्टला आम्ही संपूर्ण शहरभर, जिल्हाभर साजरा करत असतो. त्यानिमित्त त्यांच्या येणाऱ्या वर्षापासून त्यांच्या वाढदिवसानिमित्त मुलींसाठी ही स्कॉलरशिप आम्ही लोकनेते राजाभाऊ सरवदे ही स्कॉलरशिप आम्ही पुढील वर्षापासून चालू करतो. यातून हा हे चालू करण्याचं कारण असं आहे की बाबासाहेबांनी सांगितले की मी त्या समाजाची प्रगती ही त्या समाजातील महिलांच्या शिक्षणावरून ठरवतो की त्या समाजाची प्रगती किती आहे. त्यामुळे मुली शिकल्या पाहिजेत हे सर्वप्रथम बाबासाहेबांनी सुचवलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसापासून ही लोकनेते राजाभाऊ सरवदे मुली स्कॉलरशिपसाठी चालू करणार आहोत. आणि या ठिकाणी साहेबांचा आर एस संस्था ही लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या नावाने चालू केलेली आहे. त्यामुळे या संस्थेला कोणत्याही प्रकारचा आम्ही डाग न लागू द्यायची ह्याची संपूर्ण जबाबदारी घेऊन हे आम्ही संस्थेचे कार्य पार पडत असतो. व या ठिकाणी मला सांगण्याचा आनंद होईल की आपल्या सर्वांच्या माध्यमातून संस्थेचे सर्व सहकारी, सर्व सन्मान्य पराग यांनी आणि ढेकळे सरांनी सांगितले की आता हा कार्यक्रम खूप एका दिवसाला वाटत नाही बाबा, तर साहेब मी आपल्याला सांगू इच्छितो हा कार्यक्रम माझे सहकारी सागर बाबरे असतील, समीर नदाफ असतील, रोहित जगताप असतील, सोहन लोंढे असतील, त्यांच्याबरोबर इतर जे सहकारी विश्वस्त आहेत ते गेल्या महिनाभरापासून या संस्थेच्या या कॅलेंडरचं काम करत होते. का तर हे महापुरुषांचे विचार आहेत, महापुरुषांचे फोटो, ह्यातले साहेब कितीतरी फोटो हे आम्ही स्वतः एका पेंटरकडनं गोवर्धन त्यांच्याकडे बनवून घेतलेत नवीन नवीन, की बाबा बाबासाहेबांचे जुने फोटो कलेक्ट करणं, त्यांचे विचार वाचून करणं, त्यांचे सर्व सहकारी सागरचे त्यांचे सहकारी असेल, त्यांचे विचार, बाबासाहेबांचे महापुरुषांचे विचार हे समाजामध्ये रुजले पाहिजेत, हा एकमेव उद्देश ठेवून ह्या संस्थेचं एक महिनाभरापासून हे कॅलेंडरचं काम चालू आहे. आणि निश्चित याप्रमाणे आपण या कार्यक्रमाला आलात, आपल्याला वेळ दिला त्यामुळे त्याबद्दल मी आर एस मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेने आपल्या सर्वांचे आभार एकदा पुन्हा व्यक्त करतो. सर्व सहकारी देखील आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
एक फोटो. तिथे जमा घ्या, जावा तोंड बरोबर आज जा. ओके, समोर सर. स्माईल राहते लाईट.